माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार श्रोतेहो, भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून आपण आठव्या अध्यायाला सुरुवात करूया. आठव्या अध्याय अक्षर ब्रह्मयोग. अर्जुनाने विचारले, हे पुरुषोत्तम, हे भगवन, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, ही भौतिक सृष्टी म्हणजे काय आणि देवता कोण आहेत हे कृपया मला सांगा. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्याला कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हे देहाभृतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. सूर्य, चंद्र, देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ असे म्हटले जाते. अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ त्याच्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे स्मरण केले पाहिजेस आणि त्याचबरोबर तुला माझ्या युद्धरूपी स्वधर्माचे आचरण करायला पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निसंदेह माझी प्राप्ती होईल. हे पार्था, आपले मन विचलित होऊ न देता त्याला माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता आणि अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व सृष्टीचा पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्यपुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत, ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायूला स्थिर करतो आणि योग साधना सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्तिभावाने माझे स्मरण करतो त्याला निश्चितच भगवंताची प्राप्ती होते.
योगाभ्यासाशिवाय मग ते षटचक्रयोग असो अथवा भक्तियोग असो, मनुष्याला अंतकाळी या दिव्य स्थितीची प्राप्ती होऊ शकत नाही. कोणालाही अचानक मृत्यूसमयी भगवंताचे स्मरण होऊ शकत नाही. मनुष्याने कोणत्या ना कोणत्या तरी योग पद्धतीने विशेष करून भक्तियोगाचे आचरण हे केलेच पाहिजे. मृत्यूसमयी मनुष्याचे मन अत्यंत विचलित असल्या कारणाने दिव्य स्तर प्राप्त करण्यासाठी आयुष्यभर त्याने योगाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. ओंकाराचे उच्चारण करताना जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. त्या योगे मनुष्य मुक्त होईल आणि विधींचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जो कोणी भगवंताचे स्मरण करतो आणि आपला देहत्याग करतो तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोग महात्मेजन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत आणि त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. प्राकृत जगतातल्या अच्युत ब्रह्मलोकातून ते सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाचे स्थाने आहेत. या लोकांत वारंवार मृत्यू जन्म होतात, परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला पुनर्जन्म नसतो. मानवीय गणनेनुसार 1000 चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि अशाच 1000 चतुर्युगांची ब्रह्मदेवाची एक रात्र असते. पुन्हा पुन्हा जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस होतो तेव्हा सर्व जीव अस्तित्वात येतात आणि ब्रह्मदेवाची रात्र होते तेव्हा ते आपोआपच लय होतात. वेदांती ज्यांचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात ते परमलक्ष म्हणून जाणले जातात. ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही तेच माझे परमधाम आहे. सर्वांहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंताची प्राप्ती भक्तीनेच होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठाई स्थिर आहे. हे भरतश्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या योग्यांनी या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही याचे तुला मी वर्णन करतो. जो परब्रह्माला जाणतात, जे अग्निदेवतेच्या प्रवाहामध्ये प्रकाशामध्ये दिवसाच्या शुभक्षणी शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. धूर, रात्र, कृष्णपक्ष किंवा दक्षिणायनमध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो व तो पुन्हा परत येतो.
हे अर्जुना, भक्त जरी दोन्ही मार्ग जाणत असले तर ते कधीच मोहित होत नाही, म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, वेदाध्ययन करतो, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते. कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. अत्यंत उन्नतावस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे कृष्णाच्या प्रेमामध्ये पडतो आणि जीवनाच्या या परमोच्च सिद्धावस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णाच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची व वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी भक्त नित्य आनंदीमय होतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्म योग या 8व्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य संपन्न होत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.